नमस्कार सगळ्यांना. आता किती वाजल्यात माहिती का? आता वाजल्यात त्या संध्याकाळच्या 6. आणि गेल्या वेळेस काय झालं माहिती का मॅटर, व्हिडिओ लय लेट टाकला, म्हणजे सकाळपासून दुपारपर्यंत काढला होता, पण 5 वाजले सोडायला. पण असू दे, ही बी आता व्हिडिओ थोडा लेटच येणार आहे. लेट म्हणजे थोडा उशीरपर्यंत. पण काय झालं आहे, गार्डन एकदम मस्त मध्ये फुललं आहे. आणि आता मी चाललो आहे जरा थोडंसं की एक लय महत्त्वाचं काम आहे, बाहेर निघालूया. तर रेशमा आहे इथं. रेशमाचं काय चाललंय बघा. काय करते रेशमा?
काय नाही, गुरपान दाखवते. काय
गोरं पाणी दाखवती वय. बरं ग बया रेशमा, गोरं पाणी कुठं काय?
का हो? नाही नाही म्हणलं काय.
नाही बाया, काय कुठं काय, तीच की हो, अशीच करती बरं.
तेच की. कसं असतं, माणसाने एक दिवस तरी हे करावा.
पण काय काय झालं काय?
रोजच ते झाले आता डोकं हलतंय ना.
अरे तुला माहिती असते का, बाहेर चाललोय म्हणजे रोज घरीच आहे. आणि मी काय लय हे म्हणजे विषय काय असतो समजून घेत जा.
काय समजायचंय?
महत्वाचं काहीतरी काम असेल, संध्याकाळी ये म्हणले दीदी, चर्चा करायची जरा, कुठंतरी चाललोय, एक एक काम होऊन दे, रांकेला लागून दे.
हा जा की मग.
मग जाऊ का नको मग? अशी का बोलती? नवरा काय सांगतो ऐकून अशीच करते म्हणा.
ओके.
तू ये, तू ये, तू ये.
हाय. काय नाही, माझं रोजच काम.
हा, ते जरूरच काम. आणि सूर्य कुठं आलाय बघा. सूर्य आता खाली चाललाय. सूर्य बघा खाली चाललाय बरं. आता म्हणजे आता मावळेलच थोड्याच वेळात. इकडे ही गुरांना खाया पाणी चाललंय मस्त मध्ये ह्या साईडला. आणि गार्डनचा नजारा बघा, असं झालं एकंदरीत. कसं झालंय, मस्त झालंय का? अन्या अभ्यास कर जरा, अभ्यास कर. काय रे चिवळी चिवळी, काय रे चिवळीचं काय चाललंय? काय रे करते बा? अय चिऊ चिऊ, काय म्हणते अनुष्का? काय नाही बरं. नेहमीचा चाललाय अभ्यास. होय नेने, नाही ते फोन ये म्हणत टाक, चार्जिंग लाव. मी आलो माघारी. ते नेलत, ते माघारी आणलंय. ती कुत्री होती, कुत्रा झोपलाय का म्हण, का आजारी पडला? झोपून दे त्याला, बसून दे, त्याचं लय हाल करू नका. कुत्रं नेलं की परत. चला आता निघालोय दीपकराव, मी चाललोय जरा बाहेर. कालच जायचं होतं पण मॅटर असा झाला, काल काय जमलं नाही जायला. आता निघालोय, निघालोय आता दीपकराव मी निघालोय. कालच जाणार होतो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जाणार आहे म्हणून. बघू आता तिथं जातो. उरकून बसलाय गडी, त्याला फोन केला होता. दीपकरावचं घर आता सगळं इकडे हिरवगार राहिलं नाही, आता उन्हाळा सुरू झालाय ना, त्याच्यामुळं. काय करतोय काय जण डॉन.
लयच इम्पॉर्टंट फोन आहे.
वर गेलं बाळ वरच्या टोकाला पेरू.
काय राहिलंय काय त्याचं?
नाही, फोनवर बोलत बोलत गेलं.
असं झालंय वय. ही दीपकरावचा पेरू आहे मित्रांनो. आता सध्याला आहे ना, मला वाटतं ही मागचा मागचा राहिलेला पेरू दिसतोय बहुतेक. ह्यो थोडा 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 थोडासा पण तुटून गेलाय सगळा. गडी तिकडे वर आहे, त्याची बाग धावतो तुम्हाला. कशी आहे बाग? पेरू आहे केला का? चकारी मुकारीचं पोर बरंच आहे. काय भाव आहे काय जण पण पेरूला. हा तर पेरू आहे ह्यो. हेच कावा भावा ऐकला तर येतात पैसे, पण आता भाव कमी असेल मला वाटतं भाव.
त्या एका टेस्टला तर मी नव्हतोच. तुम्हाला काल पोलीस स्टेशनला बोलावलं काय म्हणते मग?
ते पैसे भांडणं कोणावर तरी झाले.
हां, त्यांना काय सांग मी, ते आता ह्या जोडीदारांना ह्यांना त्याच्यावर रेकॉर्डिंग काढून फोन करतात. आता माणूस चोरी झालं म्हणून केस करतय का आपण चोरी केली म्हणून करतय? ते आई जाऊ माझ्याच मागं लागलेत हात धुवून.
ए मामा, कोण आहे? काय म्हणताय मामा?
मी सांगितलंय म्हणलं एक जण कॅमेरा धराय असतं आणि एक जण बोलाय असतं म्हणलं.
हो का, तुमचा व्हिडिओ निघलाय लाईव्ह मध्येच.
होय.
हा, काय म्हणता, काय विषय?
काय नाही, हीच आपलं.
ही दीपकरावचा पेरू आहे बघा. ही ही आधीच आहे. होय, ही आधीच आहे. ह्याला किती वर्ष झालं?
हा, ते जुना आहे. ते आता 5 वर्ष त्याला.
ह्याला किती वर्ष? 5 वर्ष झालं. आणि ह्याला?
ह्याला आता पहिलेच वर्ष आहे.
ह्याला पहिलंच वर्ष आहे. ह्याला आता पेरू लागले इथं. किती किती पेरू आहेत ह्याला?
25-30 25-30 पेरू आहेत.
आणि त्याला असं फोम लावते ती मित्रांनो. हो का, हे असं
ते कॅरी बॅग लावायची राहिली त्याच्यावर फक्त.
हे काय शॅम्पल लावली काही?
ही काय झाला विषय, ह्या पेरूला फॉर्म बसवताना बायांना आपण फॉर्मवर देतो ना, त्यांनी चोरून ह्या उसात आणून फॉर्म फेकलं होतं.
का?
50 पैशाला एक फॉर्म त्यांना आधी मोजून दिलं की मग ते फॉर्म कुठे गेला आपल्याला कळत नाही.
हा, एवढं बसावलं.
मग टॉयलेटला वगैरे आलं म्हणलं की ह्या उसात फेकून दिलेलं गावल्यात, तिथं बसवल्यात.
बरेच जण म्हणली ती ऋतुजाचा फोन आला, म्हणली मला कमेंट टाकल्या तर त्या दीपेशन तुमची भांडणं झालेत का काय आता?
काय? काय नाही रे बाबा, तसं काय नाही. आता हे रानातली कामं बिमं, आता कुंभ मेळून आल्यापासून म्हणलं आराम घेतला 10 दिवस.
आता ते दिवशी काढला होता की व्हिडिओ.
10 दिवस आराम घेतला आणि तिथनं पुढं आता हे पेरूचं हे ते एवढा एक महिना लक्ष दिलं का नाही, मग बाकीचं पेरूच असतो, काय टेन्शन नसतं त्याच्यामुळे.
हा.
आमचं ठरलं होतं, भाऊच म्हणलं की एवढं 10-15 दिवस तू रानातलं बघ, मी बी घरीच थांबतो निवांत.
आणि कसं आहे माहिती का मित्रांनो, त्याला बी रानातलं थोडं कामधंदा करू दे की कवर माझ बरं बोंबलत हिंडताय.
हा, मग भाऊ म्हणलं की तू 10-15 दिवस रानातलं बघ, तर मी बी घरीच थांबतो 10-15 दिवस.
म्हणजे आता तुम्ही विचार करा, ते पेरू तुम्ही बघितला, ती एकरभर पेरू आहे, ही एकराचा तुकडा, ती एकर, 3 एकर नुसतं पेरू आहे.
हम्म. ही एकर खाली एकर आहे,
ऊस किती?
4 एकर, 3 एकर कांदा आहे.
4 एकर ऊस आहे, 3 एकर कांदा आहे. म्हणजे जवळजवळ 14-15 एकर शेती या. भवानीनगरवरनं पाईपलाईन आहे,
पाणी भरपूर आहे, पाण्यात टेन्शन नाही.
पाणी भरपूर आहे. लोकांना उन्हाळ्यात पाणी नाही. आणि कसं आहे, पावसाळ्यात थोडं रिलॅक्स असतं विषय. कसं ऊसाला ह्याला लय पाणी हे द्यायची गरज पडत नाही, पण उन्हाळ्यात ते भिजवायला लागतंय सगळं.
हम्म. पेरूला बी लय पाणी लागत नाही, काय नाही काय नाही. आता मग
दादे जाते कामावर JCB वर.
त्याला पहिल्यापासून नात ती तुम्हाला माहितीच आहे, त्याला शेतीची आवड नाही.
हा हा हा. आणि मग विषय असा होतोय, भांडणाचा विषय काय आहे ह्याच्यात? म्हणले भांडण झालं का काय?
भांडणार नाही राव, रानात काम आहे ते आता काय. हे काय बघा पाणी, हे लिफ्ट बघा, 5 इंचचं लिफ्ट आहे नुसतं.
हा हा का ही. आणि हे खर्चाचं काम आहे.
बांधा बांधा. हा.
आता हो का पेरू तुम्हाला तर दावला मी येताना.
हे छटायचं आहे आता, हे महाशिवरात्रीला छटायचं आहे, हे परवा दिवशी छटायचं आहे.
हा, म्हणजे असं इकूड इकूड छटावं लागतोय.
हम्म.
आणि तसं काय नाही <laughs> होय.
तसं नाही राव काय.
ते तुझ्याला कमेंट कमेंट आल्या. पण आता त्या दिवशी गेलतो आपण मागच्या 2-4 दिवसात, पण त्या दिवशी काय आम्ही व्हिडिओच काढला नाही.
हम्म. हम्म.
बाहेरलं तुम्हाला नाही बघू वाटत, त्याच्यामुळं कसं होतं.
त्याच्यामुळं आणि काय कसं होतं, काय पर्सनल जाग्या बी जातो तिथं व्हिडिओ काढता येत नाहीत, असा विषय होतो.
हा, मग काय होतं, पुढल्या माणसांना पटतं, कुणाला ना पटत.
गोदर्शन येतं, होदर्शन येतं, त्याच्यामुळं त्या दिवशी काढला नाही आम्ही.
हा मग
मला वाटतं आपण असंच भेटायला गेलतो कोणाला तरी, है ना, त्यामुळे तिथं व्हिडिओ काढता आला नाही.
भेटाय म्हणजे.
नाही तर आम्ही आहे नाही कुठं गेलो आहे संगच आहे.
हा हाय, ही काढली ही रानं फिरणं हाय ती नाही काय तसं टेन्शन नाही काय.
नका कमेंट टाकू काय. काय आता रानातच गेलतो, जायचं होतं बाहेर थोडंसं, मग रानात कॉक फिरवायचा होता, भाऊ तिकडं आलं रानात.
म्हणलं पेरू बी धावतो ना, त्याला शेती हो, त्याला करून दे की काम धंदा कुठं आता.
हां, हे काय पेरू चालूच होता, हे काय परवा दिवशी 50 कॅरेट भरला.
आता इलेक्शन झालं ही ती त्यातनं बी ती टायमिंग काढून आपल्यासाठी येत होता, तीच महत्वाचा विषय.
हम्म. हे काय सावली केलेली हो का, 50 कॅरेट परवा दिवशीच काढले.
हा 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 का ही सावली जाऊ का? हा ही ही कशासाठी पेरू भरला होता.
हे रान बघायला लागतंय शेती, ह्याच्या खाली पेरू भरला होता कॅरेट मध्ये शिफ्टिंग करून.
हा पेरू की दोन चार घरी होते चांगलं चांगलं, आणखी जरा का दे नाही काय होय नाही पेरू.
आता हे बिगर फॉर्मच्याच गॅरंटी नसती हो काय.
का काय झालं याला?
हे सोडून दिलेला विषय, आता छटणी आहे ह्याची.
अरे पण हे चांगलं आहे की पेरू खाय.
हे मनाने आलेला पेरू हे.
अरे पण लेकरांना ह्याला खायला लागा आमच्या. हा मग मग नसून दे की काही आहे तो त्यात.
ह्याला नाही जपलेला राव भाऊ, ह्याला औषध नाही काय नाही काय नाही. ही आता काय माहिती, ही छटणीत निघून जाणार आहे आता परवा दिवशी सगळं.
नाही नाही, हे काही नाही ना, असं का करतो?
नाही काय कुठे काय ऐकतं काय काय, आपण ह्याला जपलंच नाही.
कसा किलो जातो ह्यो? अहो हे पेरू जपलं नाही म्हणतोय, पण हे बी पेरू काय वाईट नाही, लय पेरू या. मला वाटतं भलताच निघल पाकर.
400-500 कॅरेट निघल सहजच.
हो.
असं आहे बघा, असं ते.
असं दे. तसं काही नाही, नका डोक्यात आणू काय, उलट्या सुलट्या कमी नका करू.
हा हा. नाही, ती काय झालं, ते तिकडून आला ना, त्याच्यावरनं पुढं आला त्याच्यावर.
तेव्हापासून आम्ही गाठच नाही तेव्हापासून.
आणि कसं झालं, मी बी रोज घरीच आहे, रोज घरी दणकाच लावलाय की हिडीवचा रोज.
मग ते ठरलंच होतं की आपलं मी काय म्हणजे तुम्ही काय म्हटलं 15 दिवस रानातलं लक्ष दे, मी बी 15 दिवस घरीच थांबतो, असा विषय झाला त्याच्यामुळे.
आणि आता कुठे जाता विचार. हा, आणि काय काम असलं तरच माणूस असं जाते. मोकार हिंडायला ते पेट्रोल फुकट येतंय का?
पेट्रोल बी फुकट नाही, CNG बी फुकट नाही, असा विषय.
हा, ती लय महाग आहे, महाग मोलायचा विषय आहे सगळा.
चला.
काय म्हणते ऋतुजा? ऋतुजा काय
काय हेच काहीतरी खूप काढलं ह्याने, बोला हेच राहतेला.
काय म्हणते ऋतुजा? काय बघ, काय कोण म्हणलं कमेंट आले होय, काय आल्या कमेंट? हा
बोल की,
बोलत होती.
काय म्हणली रेशमा? म्हणली होय हो तुम्ही भाऊजींचा
भाऊजी आले तर
कुणाला मला का दोघांनी आज थोडं थोडं सेम सेमच केलंय बरं का. पण
मॅचिंग मॅचिंग.
राकेट राकेट झालंय.
हा मॅच. आणि बरेच जण मला विचारतात तुम्ही हिडिओ का काढी नाही होय? हा होय, अरे
तिलाच माहिती आहे ना,
हा, ती भाऊ मध्ये हे झालत त्याच्यामुळे काढलं नाही.
तुझ्या का हिडिओ काढी नाही?
आता महिना होऊन गेलाय, आता काढायचं चालू.
हा त्याचं ते एक्सपायर झालं
आजोबांचं हे झालं ना त्याच्यामुळे.
हा, नव्यात नऊ काढलं.
त्याच्यामुळे ते हिडिओ काढत नव्हता. आणि ही लई मोठी शेतकरीत राव मित्रांनो, ह्यांना हिडिओची आणि ह्याची नाही गरज.
तसं नाही हो काय, लय बी मोठं नाही, पण जमिनीवर पाहिजेत की किती मोठं असू दे.
तसं नाही मग कसं तर पेरू बघून ही बघा, ही घर झाडा पुढे हो का, घरापुढे ही बघा ना बगीचा कसला शो बघा, कसं हिरवगार सगळं हो का, कसं खटाखट टाकाटक मध्ये असं. आलो आम्ही माघारी, चाललोय जरा बाहेर थोडं.
चाललो आता आम्ही थोडस बाहेर काम आहे.
आणि ती हिडीव काढ मला रोज टॉर्चरिंग करते ती.
काढतो राव असताना थोडस काय झालंय नाही ते काय होतंय, कधी कॅमेरा बाहेर येई नाही आणि कधी येतोय, असा मॅटर होतोय त्याच्यामुळे थोडं
कसं असतं दीपकराव विषय कसा असतो, काय बोलतो कॅमेरा बाहेर येईना.
मोबाईलचा. हा दुसरं नाही काय. आणि ते कमेंटचं काय मला तर आताच कळले तुम्ही बोललेला काय.
मला 5-6 जण म्हणली कमेंट टाकल्या म्हण दीपकची तुझी काय भांडणं झाल्यात का काय?
नाही राव, भांडणं कशी होत्याला असे त्याची काय विषयच नाही, भांडणं कशी होतील.
हा तेच ना.
काय झालं तिकडून आल्यापासनं 5 दिवस तर आरामात गेलो.
हा, काय झालं, ह्यो आधी आला होता आणि आम्ही आलो एक, आता आज किती तारीख आहे?
हा
आज मला वाटतं 13 तारीख आहे.
आज 13 आहे.
हा परत रेशमान मी 2-4 दिवस इकडे तिकडे हिंडलो आणि तर रोज गाडी बी हेच हिंडवत होता.
हम्म. हम्म. हा.
ते न्यायला द्यायला रोज चालूच होतं की ये जा ये जा. ते कधी त्याला लागली की ते नेतोय, कधी मला लागली की मी नेतोय, कधी संध्या नेतोय.
हा.
गाडी बसून नाही, कोणी नाही कोणी सारखे फिरवतोय आणि हिंडवतोय, असा मॅटर आहे.
हम्म. घेऊन जात
आणि ते नीट नीट डोकं दिसलं पाहिजे व्यवस्थित जरा थोडं.
दोघंच, पण ती गाडी हल्ली की हलतंय, दोघंच दिसतंय.
अजून त्याचा
आणि भांडणाचा बिंडणाचा तसलं काही विषय नाही.
नाही नाही, तसलं अहो तुम्हाला सांग का, आमची भांडणं लावायचा लय जणांनी प्रयत्न केला.
कमेंट बी करा नका आता, तुम्हीच म्हणला की कमेंट येतात तसलं काय. दोन गावं दमली, दोन गावात मतदान असेल 10,000, त्यातली 5,000 माणसं धरा,
हा हा हा
तेवढी दमली, पण नाही ते होऊ शकत, त्यात काही विषय नाही.
हा
फक्त आमचं ठरवून असतात काही गोष्टी.
हा
तिकडून आलो 5 दिवस 10 दिवस आराम घ्यायचं ठरलं, आराम घेतला.
निवांत राहायचं म्हणलं, लय बोंबलत हिंडायचं नाही असं.
तिथनं पुढं मग भाऊ म्हणलं की मी बी 10-15 दिवस तुझं रानातली कामं उरकून घे, तर मी बी कुठं जात नाही.
हा आव
आणि आम्ही घरीच होतो, कुठंच गेलो नाही आम्ही 10, 15, 20 दिवस झालं.
माझं खाल्लं हिडीव जाऊन बघा, मी बी घरी रोज दोन चार दोन चार हिडीव टाकत होतो, तुम्ही बघत होता, मी घरच सोडत नव्हतो. आणि इलेक्शनच्या पिरियडमध्ये कसं संग मग हिंडायचं म्हणजे ती फिरायचा टायमिंग होता होय, त्याच्यामुळे.
हा, फिरायचा टायमिंग होता म्हणजे त्यावेळेस बी सगळं घरचं नियोजन हे लावूनच यायचो मी, त्याचा विषय नाही.
आणि ह्याला एक म्हणलं की ह्याला आता परत न्यायचं नाही कुठं, गारट्याच्या ठिकाणी नाही नेणार.
नाही, थंडी आपल्याला जुळतच नाही,
निघून आला तिथनं, निघून ध्यानात ठेवा,
जुळतच नाही. थंडी असावं पण मापात.
पहाट निघून आलाय गपचिप, त्याला येऊन द्यायना मी तिथनं प्रयागराजवरनं कुंभमेळ्यातनं म्हणून. आणि
ह्यांना मी आलेलं सुद्धा माहित नाही, ह्यांना दिवस उगवल्यावर कळलं दीपकराव गायब आहे.
हा 3लाच गायब झाला.
तवर तर दीपकराव ट्रेन मध्ये.
हा असं टाळ घाललं होतं मित्रमैत्रिणींनो, काय सांगायचे तुम्हाला. पण म्हणलं
नाही, थंडी आपल्याला बघा, आपल्याला ती थंडी सहन व्हाय नाही. महाराष्ट्र एवढी थंडी असल्यावर ठीक आहे हो, पण ती राव बेफान थंडी आयला लय बेकार देतो, म्हणजे ते लय खतरनाक विषय. त्यामुळे मला ते दमच निघाला नाही, मी निघून आलो. आणि ती बी ही येऊन देत नव्हती.
हा
ह्यांचं काय चुकी नाही किंवा काय नाही, मी ह्यांना माहीतच होऊन दिलं नाही मी हलून आलेलो. मी ट्रेनमध्ये बसल्यावर दिवस उगावला, कारण मी 4लाच ह्यांच्यापासून निघून आलतो गपचूपच रातचं गबाळ गुंडूळ.
आणि ते हम्म हम्म
आणि हे दिवस उगावला की उठली, उठल्यावर बघते तर दीपकरावच नाही. मग फोन केल्यावर ह्यांना कळलं मी कुठे आहे ते. मी सांगितलं मी ट्रेनमध्ये बसलो, मी आता डायरेक्ट दौंडला उतरतोय.
हा मग हा
असा विषय झाला. असं द्या बघा आता
आणि नाही असून ते नाही थांब की. आणि विषय कसा आहे की आता म्हणलं थांब, आता नेमकं कालच तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ पाहून मी गेलतो, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दीपकराव मी जाणार आहे इंदापूरला, आज कृषी प्रदर्शन होतं, तिकडं जायचं होतं.
हम्म. हम्म. हा हा.
पण काय झालं, आजचं बी कॅन्सल झालं. परत आता हाय 5 दिवस आहे, उद्याच्याला जाणार आहे तिकडं, जाहिरात करायला बोलावते ते. कोण कोण मी म्हणलं जातेच आहे.
ते प्रदर्शन, कृषी प्रदर्शन नाही ते साहेब, रोडचं काम चाललंय नाही का?
होय, आयला लयच बेकार काम केले तिथं रोडचं, चांगलं
हम्म. तुम्हाला सांगतो रोड किती फूट आलाय माहिती का?
हा फक्त वय सिमेंट 150 फूट.
150 फूट. हा, आणि अख्ख्या वस्तीतला रस्ता आहे 1.5 किलोमीटर, आणि रोड किती आलाय?
हा सिमेंटचा, मग कॉन्ट्रॅक्टदाराचीच भरती.
150 फूट सिमेंटचा.
हा.
मग त्याच्यावरूनच आमची अख्खी वस्ती खालच्या जर चौदन सगळी हसते तिथे. एवढ्या रस्त्याचं करायचं काय?
म्हणजे फक्त कोणाला?
ते कॉर्नर, ते कॉर्नर.
ते का तेवढा?
हा, तेवढाच.
म्हणजे तेवढी दलित वस्ती, तुमच्या वस्तीवली दलित वस्तीला रोड आहे.
150 फूट. हा, तेवढा 150 फूट रस्ता.
हा.
अख्खी वस्ती आहे 1.5 किलोमीटरची, रस्ता आलाय 150 फूट.
त्याच्यापेक्षा सिमेंटचा करण्यापेक्षा तुम्ही सगळा डांबरी टाकला असता, तेवढ्या पैशात झाला बी असता ना.
झाला असता, पण आता काय, पण काय कोणाला काय, आता सरकारी काम थोडं थांब, असलं काम खाणारी लय ती, करणारी कमी ती.
हा.
काय बरोबर आहे बा.
बरोबर आहे, जाऊन दे, असू दे. आता काय झालंय, आज आता आम्ही चाललोय उद्याच्याला, परत मी जाणार आहे बाहेर, 6 दिवस नाही घरी.
हम्म.
तुम्हाला दिसेल परत तर तुम्ही माणसाला आला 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 खरंच केला का रे म्हणल्यासी काय कमीला उत्तर बी देईना आणि काहीच व्हायना होय.
हम्म.
अन भांडणं झालेली माणसं अशी एवढी बोलतेली का? तसं काय नाही.
काय आता कसं होतं, आपण त्यांचं बी नाही काय चुकत बरं का भाऊ. आपण कंटिन्यू संघ हिंडणार आणि आपण एवढं 10-15 दिवस दिसलो नाही, त्यांचा गैरसमज झाला.
अरे पण संघ हिंडलो तरी आपण कधी व्हिडिओ काढत होतो संघ कवा तरी?
कवा तरीच. हा.
पहिले बी नव्हतो काढत एवढं का काढत होतो?
हम्म. अजिबात नाही, अजिबात नाही. आम्ही संघ आहे ना हे सुद्धा कळत नव्हतं कोणाला.
नव्हतो काढत. कारण बातम्या एकटाच मी बोलत होतो, संघ ह्यो का दुसरं कोण आहे हे सुद्धा कळत नव्हतं का कळत होतं?
हा. हे कळत नव्हतं कोणाला. हा हा हा.
नव्हतं कळत. पण कसं असतं का बाबा, व्हिडिओ मध्ये यायचं विलॉग मध्ये, पण आता कसं झालं, ह्याच्यावरून आल्यापासून नाही एकाच व्हिडिओ मध्ये ते बी संपूर्ण नसन बघितला, कारण मी विलॉग असं कटकट मध्ये टाकतोय ना, त्याच्यामुळं.
हम्म. हम्म. हा. मला वाटतं आपण
चला चला.
भाऊ नंतर 2-3 दिवसांनी कुंभमेळावून आल्या मीच गेल तू, पण ते रात्र लय झालते त्यावेळेस मोबाईल का काय स्विच ऑफ होता होती, ब्लॉक तुम्हाला पुरा करता आला नाही.
कुठं रे?
दौंडला नाही नव्हतो का आलो.
हो हो, हे चालते की मला न्यायला ये ना भाऊ दोघं, त्या विलॉगात टाकलं नाही हो.
हा, मग आम्हाला सोडाय घरी गेलो.
मला वाटतं हिडिओ असेल बी. होय हो, काय झालं?
गेर.
गिअरचा प्रॉब्लेम झाला काय? रस्ते लय खराब आहे इथं.
हा, रस्त म्हणजे आता काय.
त्याच्यात मला काय झालंय, मला गाडी नाही लय येत अशी, दीपकराव चालवतो गाडी, पण मी असं आपल्या असल्या कच्च्या कच्च्या रोडने चालवायचा प्रयत्न करतो. हवेला ह्याला मला नाही जमत एवढी गाडी, मला ती गिअरचं आणि ह्याचं <laughs> होय.
हा,
हा? असं ते.
असू दे आता, तसं नका काही डोक्यात घेऊ, चांगलं चांगलं कमेंट करा, तसं काहीच विषय नाही.
नाही नाही, आणि आमची भांडणं लावण्याचा बऱ्याच जणांनी प्रयत्न केला, पण नाहीत लावू शकली आणि नाहीत लागत राव.
<laughs> कारण काही गोष्टी आम्ही समोरासमोर क्लिअर करतो बाबा नाही असं ते आम्हाला ते कळतं लगेच की कोण कुठनं काड्या करते, कसं करते, कळतं आम्हाला लगेच, त्याच्यामुळे काही विषय नाही एवढा.
हा, एवढं सोपं आहे का? हा. हा.
असू द्या, बघा आणि लाईक करा.
बरं असू द्या.
आज लय दिवसात ना आम्ही दोघं संघ आहे, लाईक बी करा आणि सबस्क्राईबर बी करा
हा बरं, आमच्या चलो दोस्ती के नाम एक लाईक हो जाए और कमेंट काहीतरी दोस्तीला आमच्या कमेंट टाकाच एक काहीतरी.
आणि एक कमेंट पण टाका.
आणि थांब, सगळ्यात महत्वाचं, तू हिडिओ रोज हिडिओ काढ.
12 वर्ष दुसती काहीतरी कमेंट द्या. नाही करतो की चालू.
कोण आहे ते? चला.
आता हे व्यवस्थित म्हणलं हे सगळीच ओळखीची भेटते ती ते काय ते रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टचं ते लोडरवाली ती.
कोण आहे ती बरं? असं आहे का?
हम्म.
बरं. आणि कसं झालंय, तो व्हिडिओ काढ बाबा, माझ्या डोक्याला ताप देऊ नको, कारण कमेंट करतात तू का व्हिडिओ काढत नाही. आता महिना दीड महिना झाला असं आजोबा वारलेलं, मी बी आजी वारली होती आमची त्यावेळेस नव्हतं काढलं 1-2 महिना.
एक महिना झाला.
म्हणजे काय होतं मूड.
महिना व्हायचा आला. 24ला महिना होईल.
हा मग जाऊन दे, असू दे, पण काढत जा, कसा बी काढ.
नाही काढतो की.
ऐक ना, विषय कसा असतो दीपकराव, तुझी शेती दाव लोकांना, तू काय चीज आहे ही दाव.
धावतो की राव. धावतो की.
कसं असतं आणि एकामेकाला कसं आहे किती वगैरे. हा बरोबर,
असं बाय असं दे.
थांब थांब, ते लाईटीचं एक थुतार हे झालंय, वर झालंय, ते हे कर, हेडेव काढ, उद्यापासून काढ त्याचं बघा, हेडेव बघा.
काढतो उद्यापासून. बघा बघा काढतो उद्या.
चला ओके, बाय बाय. आता काय झालंय, जाणार आहे लगेच एक जणाची भेट घेणार आहे, आणि तिथे गेलं की कसं असतं आमची, नाही नाही ती मोठी माणसं असतात जास्त वेळ, म्हणजे कसं फोटो वगैरे ठीक आहे, पण ही व्हिडिओ.
काही जणांना पटतं नाही पटत, त्यामुळे आम्हाला काढता येत नाही. हां, पण व्हिडिओ पुरता टायमिंग नसतो तिथं.
हा आणि काय झालंय, मी जरा थोडी मला अडचण आहे मित्रांनो.
हम्म.
कसं झालंय, मी ह्या अडचणीतला माणूस होय, दीपकरावला माहिती आहे सगळं, दोस्ताला माहिती असतं सगळं.
हम्म. सगळं माहिती आहे. तुम्हाला सांग काही गोष्टी सांगण्यात उपयोग नसतो किंवा काय सांगता बी येत नाही.
कसं असतं, काय गोष्टी सांगता येत नाही, त्या झाकली मूठ 1.25 लाखाची मित्रांनो.
1.25 लाखाची असं
आता आमच्या इथल्यांना माहिती आहे सगळं, आमच्या इथल्यांना आहे ना सगळं माहिती आहे की बाबा काय काय विषय, काय अडचण आहे, म्हणजे नॉर्मल अडचण आहे, असं काही विषय नाही.
सगळं माहिती आहे. काय विषय काय मॅटर आहे काय सगळं माहिती. हम्म.
पण त्यातनं एकदा बाहेर निघलो ना मित्रमैत्रिणींनो, मग गाजावलेच किंग.
की मग किंगच आहे.
कसं असतात, प्रत्येक माणूस अडचणीत आहे, म्हणजे काय नाही काय कोणाला नाही कोणाला, प्रत्येकाला अडचणी असते त्या.
हा.
तशी माझी बी एक छोटीशी अडचण आहे, पण चाललाय त्यातनंच आमचा प्रयत्न ती अडचण सॉल्व करण्याचा आम्ही करतोय प्रयत्न. मग तेच असं चाललंय. आता काय गोष्टी होय सांगता येत नाहीत, सांगेन मी तुम्हाला, पण वेळ आल्यावर नक्की सांगेल मित्रमैत्रिणींनो.
हम्म.
आता तुम्हाला सांगितली तरी काय उपयोग नाही, म्हणजे असं आहे, उपयोग नाही म्हणण्यापेक्षा बरीच जण मदत बी करणार आहेत असं नका समजू.
हम्म. म्हणजे काय सांगून मी म्हणजे हा आहेत की, पण मॅटर कसा होतो की मग सगळ्याच गोष्टी सांगितलं तर मग आपल्याला काय चव आहे असा विषय होतो.
हा आवा दुसरी युट्यूबर असते ना, खोटं नाही बोलत, ही चवाट्यावर मांडली असती सगळं.
डॉ डॉ करून नाही ही कंटेन अख्खा 2 वर्ष चालवला असता.
हा वर्षभर तर चालवलंच असतं ह्यो कंटेंट एखाद्याने युट्यूबरनी, आणि त्याच्यावर तेवढंच कमावलं असतं त्याच पटीत.
पण ते आपल्याला नाही जुळत तसलं. त्याच्या डबलच म्हणा.
हा पण कसं असतं, झाकली 1.25 लाखाची, आम्हाला डोडा करायची सवय नाही, तसं आम्ही हाय बघा, सगळं बाकीचं सगळं व्यवस्थित आहे.
अजिबात नाही आमचं काय तर
पण
सगळं चाललंय, पण काही गोष्टी आमच्या पद्धतीने बी आम्ही हाताळून सॉल्व्ह करायचा प्रयत्न आहे.
हा निम्मी अर्धी अडचण दूर झाली आहे, आम्ही एवढ्या 5-6 महिन्यात वर्षभरात केली आहे.
असा विषय. हम्म. केली.
आता निम्मी अर्धी राहिली ती बी होईल, होईल होईल त्या शोधात आहे.
हा, कुठल्या गोष्टीला वेळच लागतो, अचानक काय होत नाही.
हा सकाळी नितीन झगडे मी गेलतो ना मित्रांनो, ती तिकडेच गेलतो होय, ह्याला माहिती.
सकाळी गेलता काय?
हा सकाळी गेलो होतो तू, आता ह्याला माहिती गेल्या वेळेस तुला नेलता.
हो.
कसं असतं मग ते दाजीला माहिती नाही आणि हिथल्यांना माहिती आहे सगळ्यांना काय अडचण आहे.
शिंदेवाडी काजडमध्ये सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे त्यात काय विषय, काय अडचण आहे किंवा काय मॅटर आहे काय सगळं माहिती आहे.
शिंदेवाडीत हा हिथल्यांना माहिती आहे की बाबा ह्याची काय अडचण आहे. हा मॅटर म्हणजे असं काय उद्योग नाही,
पण कसं आपलं लय मोठा मॅटर नाही किंवा काय म्हणजे काय असं काय लय ह्याच्यातला मॅटर नाही. फक्त विषय कसा आहे की काय गोष्टी सांगता येत नाही, ज्यावेळेस हाताच्या बाहेर जातील त्यावेळेस अवश्य सांगू, अवश्य सांगू की असा असा मॅटर आहे.
हक्काने सांगेन असं असं होतं मित्रांनो. आणि ती गोष्ट मी आज पूर्ण केली अशी हक्काने सांगेन.
पण त्याच्या आधी नको, त्याच्यामुळं शांतीत आपलं आपल्याच्यानं जेवढं करता येते तेवढं आपण करणार.
असं काय झालंय आता एक जणाकडे खरं सांगतो चाललोय, आम्हाला थोडी मला म्हणजे बघूया मदत म्हणली होती ती व्यक्ती, कोणी बी नाव नका सांगाय, ती म्हणतात ते कसं माणसं लय मदत करणार आहे ते, पण ती म्हणते ती नका सांगू, तुझं प्रश्न सगळा सॉल्व होऊन दे, मग बघू काय थोडंफार आता कसं होतंय.
पण XYZ काय असं पण ती नाव घेऊ नका म्हणतात असं विषय होऊन दे, मग बघू काय हम्म
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हम्म.
मित्र मैत्रिणींनो बाय बाय.